सामाजिक कार्यकर्ते अविनाश साठे सर यांच्या वाढदिवसानिमित्त नगरमधील अनाथ वंचित मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त केक पार्टी असा अनाठाई खर्च टाळून साठे सरांनी वंचितांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचं कार्य केलं. यावेळी राजे प्रतिष्ठानचे राजे झिरपे, शिक्षक नेते प्रसाद शिंदे, विशाल कळमकर, गणेश भोसले, कैलास जपकर, आंबेकर, उरमुडे आदींसह मित्रपरिवार उपस्थित होता.
मला एक लहान बालकाविषयी, प्रौढाविषयी एक आदर आहे. जेणेकरून काय होतं, लहान मुलं असतो छोटं, बरोबर, त्याची जी बुद्धी असते तशीच ज्यावेळेस आपण म्हातारा होतो तशीच बुद्धी म्हातारपणा सुद्धा होतो. येतं लक्षात? तुम्ही काय करू शकत नाही. येतं लक्षात? तुम्हाला जर तुमची उपजीविका करायची असेल तर तुम्ही काय करू शकत नाही, बरोबर? तुम्हाला कुठेतरी एक मर्यादा पडतात. असंच जे प्रौढ व्यक्ती असतात, वयोवृद्ध असतात, ते काही काम करू शकत नाही, कारण त्या वयातून इथपर्यंत आलेले असतात, त्यांना बी काही मर्यादा पडतात. म्हणून मी काय करत असतो, अनाथ आश्रम असो, त्याचप्रमाणे प्रौढ आश्रम असतात, या ठिकाणी मी दरवर्षी जाऊन त्या ठिकाणी जी काही शक्य होईल ती मदत मी करत असतो. आज असं सहज मनाला वाटलं, या ठिकाणी आमचे एक मित्र आहेत वाघ सर म्हणून, त्यांची माझी चर्चा झाली 2 महिन्यापूर्वी. तर मी त्यांना असं सहज विचारलं, सर सर तुम्ही काय करताय? तर मी एक रिमांड होम या ठिकाणी मी शिक्षक आहे. म्हणलं, तुमची रिमांड होम म्हणजे काय वय सिस्टीम काय? तर ते असा असा विषय त्यांनी मला सांगितलं. त्या दिवशी मी ठरवलं की माझा वाढदिवस पुढच्या वेळेस ज्या येणारा वाढदिवस असेल तो रिमांड होम या ठिकाणीच करणार आहे. आणि आज त्या 2 महिन्यापूर्वी ठरवली गोष्ट आज सत्यात उतरली. मी माझ्या वाढदिवसानिमित्त तुमच्या ठिकाणी आलेलो आहे. परंतु या ठिकाणची व्यवस्था काय आहे हे काय गोष्टीचं ज्ञात नव्हतं. परंतु ज्यावेळेस पुढचं आमचं कोणी मित्र असतील, राजकीय असो, सामाजिक असो, त्यांचा वाढदिवस, त्यांची काही इच्छा असेल तर ती या ठिकाणी आम्ही त्यांना नक्कीच घेऊन येऊ. तुमच्या संस्थेसाठी जे काय शक्य होईल, तुम्हाला शब्द देतो की नक्की पूर्णतः न्याय देईल. आलं लक्षात? तुमच्या संस्थेला जेवढी काय मदत होईल, तुमच्या हातून पण ज्याप्रमाणे तुम्ही एक समाजसेवाच करता, यातून तुम्हाला पुण्यच प्राप्त होतं. परंतु एवढं चालवणं काही शक्य नाही. त्यासाठी एक आर्थिक पाठबळ लागतं, जेणेकरून तुम्ही ते समाजातूनच गोळा करत आहात.
एक समाजाचा घटक म्हणून नक्कीच आम्ही तुम्हाला या गोष्टीचा शब्द देतो की पुढच्या वेळेस याहीपेक्षा वाढदिवस तर साजरा करू, परंतु त्यातच तुम्हाला भरघोस असा निधी बनवून देता येईल याची नक्की तयारी आपण करू आणि तुम्हाला याही पुढे अजून मुलं वाढवण्याची प्रेरणा प्राप्त झाली पाहिजे. असा जे काय मंडळ आहेत, राजकीय असो, सामाजिक असो, त्यांच्या थ्रू तुम्हाला नक्कीच मदत करण्याची.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News Bureau, Ahmednagar.